नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार आठ हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणकोणत्या घडामोडी घडत आहेत ते बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात सध्या मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर कापसाचा बाजारभाव सात हजार चारशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव आपल्याला पंच्याण्णव ते एकशे पाच सेंट्सच्या दरम्यान दिसत आहेत. पण भविष्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी मागणी दिसत आहे त्यामुळे कापसाचा बाजारभाव वधारण्याची शक्यता या ठिकाणी जास्त दिसत आहे.
शिवाय देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा कमी आहे आणि देशातून कापसाची निर्यात भयंकर वाढत आहे. त्यामुळे येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन जर कापसाचा बाजारभाव आठ हजार पार पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग हरभरा त्या ठिकाणी हरभरा हा भाग जो आहे तो आता विक्री सुरू झाले म्हणून हरभऱ्या बाबतीत आपण विचार नेक्स्ट व्हिडिओमध्ये करू. पण कापसाचा जर विचार केला तर विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला आठ हजाराचा भाव येत्या तीस दिवसात मिळाला तर तिथं पन्नास टक्के कापसाची विक्री करा आणि पन्नास टक्के कापूस हा त्यानंतर टप्प्याटप्प्याने विकला तर आपला होईल शंभर टक्के या ठिकाणी फायदा. मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.